शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शाखा अटाळी शाखा प्रमुख विशाल लक्ष्मण पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक शिबिरांचे आयोजन करण्यात आलं. वाढदिवसाच्या वायफळ खर्च न करता नागरिकांसाठी मोफत आरोग्य तपासणी व शस्त्रक्रिया शिबिर तसेच पॅन कार्ड, आधार कार्ड शिबिर अशा अनेक शिबिरांचे आयोजन करण्यात आलं. एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टिक, बायपास सर्जरी, मूतखडा, फ्रॅक्चर, ACL repair, dialysis, सामान्य चाचणी, मधुमेह, ECG, रक्तदाब, हाडांचे उपचार, pulse, blood pressure, oxygen level, मोफत डोळे तपासणी, अल्प दरात चष्मा वाटप, मोफत औषधे या सर्व शस्त्रक्रिया आणि तपासण्या मोफत ठेवण्यात आल्या. यावेळी कल्याण शहर प्रमुख सचिन बासरे, माजी नगरसेवक, कल्याण पश्चिम विधानसभा सह शहर संघटक दशरथ तरे, विभाग प्रमुख ऋषिकांत पाटील, उपविभाग प्रमुख दिनेश कोतकर, शाखा प्रमुख विशाल पाटील, माजी नगरसेवक लीलाबाई तरे, कल्याण उपशहर संघटक इंद्रायणी भिके, उपशाखा प्रमुख महिला रुचिता खाके, कैलास पाटील, प्रभाकर भोईर, प्रशांत राऊत, विजय अमुप, गटप्रमुख जय देशपांडे, राजेंद्र खाके, मिट्टू पात्रा, शिवसैनिक संजय भोईर, गटप्रमुख चतुर सोनवणे, शिवसैनिक शशिकांत जाधव, हितेश पाटील, काका नरवडे, भूषण सिंग, वैष्णवी सावरकर, प्राजक्ता राऊत, आनंद सरोदे, योगेश भोईर, नितीन कोळकर, सुनील आडिलकर, नामदेव लहाने, समस्त शिवसैनिक, युवासेना, एक महिला आघाडी आणि सर्व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी विशाल पाटील यांना सर्व नागरिकांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. The bureau report, Discovery TV News.
Shiv Sena शाखा अट्टाली, मी शाखा प्रमुख विशाल पाटील. आज माझा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने मी आरोग्य शिबिर, पॅन कार्ड शिबिर तसेच अल्पदरात चष्मे शिबिर आयोजन करतो. तसेच संध्याकाळी रुद्र आश्रम खडवली इथे आम्ही सर्व कार्यकर्ते जाणार आहे. असंच सहकार्य आम्ही सर्व कार्यकर्ते मला, सर्व माझा पक्ष संघटना, तरेसाहेब, ऋषिकांत, सर्व माझे कार्यकर्ते मला सहकार्य करत राहावा. देवाला मी असंच प्रार्थना करतो, असंच माझ्या पुढच्या वाढदिवसाला असंच मी काहीतरी सर्व जेवढी सेवा देता येईल तेवढीच सेवा देत राहावा. बस. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अटाळी भागाचे शाखा प्रमुख विशाल लक्ष्मण पाटील याचा 7 जानेवारी 2024 रोजी, 2025 रोजी आज वाढदिवस साजरा होतो आहे. त्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिर, पॅन कार्ड शिबिर आणि विविध प्रकारचे आरोग्यविषयक लोकांना गंभीर समस्या असतील त्याचे शस्त्रक्रिया मोफत करण्याचं शिबिर आज या ठिकाणी संपन्न होत आहे. सामाजिक, शैक्षणिक आणि सगळ्या क्षेत्रात विशाल पाटील हा चांगल्या प्रकारे आता काम करतोय आणि त्यातला दीर्घायुष्य लाभो असं मी सदिच्छा व्यक्त करतो.
धन्यवाद. पण सकाळी 10 वाजता चालू केलेलं शिबिर आहे. 100पेक्षा जास्त लोकांनी झाली आणि फार मोठ्या प्रमाणात गर्दी आहे, तर साधारण 200च्या पुढे लोकांना या शिबिराचा लाभ होईल.